पाहूनच सुटलंय ना तोंडाला पाणी. तुम्हालाही आवडते ना अशी चमचमीत रसरशीत भेंडीची भाजी खायला? आणि जरी नसेल आवडत तरी काही हरकत नाही, ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्हाला नक्की ही अशी दही भेंडी खायला खूप आवडेल. टिफिनसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे दही भेंडी बनवणार आहे. त्यासाठी बघा मी 250 ग्राम भेंडी घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याखाली धुवून स्वच्छ रुमालाने पुसून सुकवून घ्यायचे आहे आपल्याला आणि त्यानंतर अशा पद्धतीने तिचे काप करून घ्यायचे. काप करत असताना चेक करायचे, एखादी कीड अळी वगैरे नाही आहे ना, याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने या भेंडीचे काप करून घ्यायचे असतील त्या आकाराचे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. आता सगळ्या भेंडीचे काप करून झाल्यानंतर मी बाजूला ठेवून दिले आणि त्यानंतर आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे, जो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि आपल्याला त्याला अगदी शक्य तितका बारीक चिरून घ्यायचा आहे. तुमच्याजवळ जर चॉपर असेल, कटिंग चॉपर असेल, जो दोरीने ओढतात तो, त्याने तुम्ही कट करून घेतलात तरी चालेल. अशा पद्धतीने बघा बारीक चिरून घ्यायचा आहे कांद्याला. आणि त्यानंतर मी इथे एक मोठी वाटी दही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे सगळे. इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलंय मी. त्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, 1 चमचा लाल तिखट घालून घेतलंय, 1 चमचा जिरेपूड घालून घ्यायची आहे, 1 चमचा धनेपूड घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मसाले मिक्स करायचे आहेत. हळद घालून घेतली आहे, हळद घालायची आहे, धनेपूड घालायची आहे आणि त्यानंतर हे मसाले आपल्याला दह्याबरोबर छान फेटून घ्यायचे आहेत. एकदम एक जीव करून घ्यायचे आहेत. चमच्याच्या साहाय्यानं त्याला व्यवस्थित फेटून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली ही मसाला दही परफेक्ट तयार होईल. आणि त्यानंतर आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. अशा पद्धतीने बघा जेवढं शक्य तेवढं जास्त आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं त्याला फेटून घ्यायचं आहे. आता मी हे बाजूला ठेवून देणार आहे आणि गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. इथे मी 2 चमचे तेल घालून घेते आणि आपण जी भेंडी कापून घेतली होती ती आपल्याला छान परतून घ्यायची आहे, या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. जोपर्यंत भेंडीवर ब्राऊन कलरचे स्पॉट दिसत नाहीत तोपर्यंत आपल्याला ही भेंडी छान फ्राय करून घ्यायची. गॅस मीडियम हाय ठेवू शकता तुम्ही आणि व्यवस्थित तिला हलवत राहायचे, असं सोडून द्यायचं नाहीये, नाहीतर भेंडी आपली करपू शकते. अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचे, भेंडीचा रंग बदलायला लागेपर्यंत. याने काय होईल तर भेंडीचा जो चिकटपणा आहे तो पूर्णपणे नाहीसा होतो आणि आपली भेंडी इथं 70% शिजली जाते. त्यामुळे बाकीची दह्यामध्ये शिजवताना एक 5 मिनिटातच आपली दही भेंडी तयार होते. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता भेंडीवर छोटे छोटे स्पॉट दिसायला लागलेत आपल्याला ब्राऊन कलरचे आणि आपली भेंडी मऊसूद झाली आहे. आता मी भेंडी बाजूला काढून घेतली आहे आणि राहिलेल्या तेलातच 1 चमचा तेल अजून घालून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं. जिरं कधीही गरम तेलामध्येच घालायचं, जेणेकरून त्याचा सुगंध छान भाजीला लागतो, नाहीतर त्याला कडवटपणा लागण्याची शक्यता असते. आता बारीक चिरलेला सगळा कांदा घालून घेतलेला आहे मी इथं. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला, सोनेरी रंगावर त्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे, गॅस कमी केलेला नाही मी इथे. आणि आपल्याला छान कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण आणि आल्याची जी पेस्ट आहे, मी इथे लसूण आणि आलं खिसून वापरलेलं आहे. खिसलेल्या लसूण आल्याचा खूप अप्रतिम स्वाद भाजीला लागतो, मी नेहमी सांगते. त्यामुळे शक्यतो आलं आणि लसूण किसून घालत जा. अशा पद्धतीने मी आलं लसूण घातलेलं आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट अवेलेबल असेल तर ती तुम्ही वापरली तरी चालेल. आता इथे मी एकदम चिमूटभर हळद घालून घेते. आपण दह्यामध्ये मसाले सगळे घालून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे इथे घालताना खूप बेताने घालायचं आहे. आता मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि कांद्याला लागेल एवढं चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. लाल तिखट आपण तेलामध्ये घातल्याने रंग खूप अप्रतिम येतो या दही भेंडीला, त्यासाठी मी अर्धा चमचा इथे लाल तिखट तेलामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपलं जे मसाला दही होतं ते आपल्याला इथे ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला कांद्यासोबत. खूप कमी मसाले लागतात ह्या दही भेंडीला, पण याचा स्वाद एकदम छान येतो, चवीला एकदम अप्रतिम लागते ही भेंडी. आता आपली 70% भेंडी मघाशी आपण तेलामध्ये परतताना शिजवून घेतली होती. आता राहिलेले 20 ते 30% आपल्याला दह्यासोबत तिला इथे शिजवून घ्यायचे. आता या स्टेजला आपल्याला गॅस कमी करायचा आहे. छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅस कमी करायचा आहे. इथे मी 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून एकच वाफ काढून घेतली फक्त आणि झाकण काढून घेतलेलं आहे. आणि आता मंद गॅसवर आपल्याला ही भेंडी छान शिजू द्यायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता भेंडीने स्वतःचं तेल, मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबही वापरायचा नाहीये, फक्त या दह्यावरच ह्या भेंडीला छान शिजवून घ्यायचे. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता मस्त आपली भेंडी छान शिजायला सुरुवात झालेली आहे. आणि आता आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि भेंडी छान शिजू द्यायची. एक 5 ते 7 मिनिटं लागतात आपल्याला भेंडी पूर्णपणे छान शिजायला आणि मऊसूद व्हायला. अजिबात भेंडीला चिकटपणा वगैरे राहत नाही. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा भेंडी. आणि आता आपण एकदा भेंडीला हलवून घेऊया. अशा पद्धतीने भेंडीला हलवत राहायचंय, परतत राहायचंय, मध्ये मध्ये चेक करत राहायचंय. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता किती चमचमीत आणि चटपटीत अशी भेंडी आपली तयार झालेली आहे. आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपली dahibhindi खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर Adishree recipe channel.